भगव्याचा, माझ्या भगव्याचा
जिजा माऊली गे तुला वंदना.
माझ्या भगव्याचा आहे मला अभिमान. भगवा ही शान, भगवा ही जान, भगवा ही शान, भगवा ही जान. भगव्याने, ह्या भगव्याने, भगव्याने हो या भगव्याने दिला मला स्वाभिमान. भगवा ही शान, भगवा ही जान, भगवा ही शान, भगवा ही जान.
या लहान मुलांना आता शिवचरित्र, जिजाऊ चरित्र, शंभूचरित्र जर कळालं, ह्यांना इतिहास कळलं. हे मोठ्यापणी माझ्या वयामध्ये गेल्यानंतर लावण्याच्या, नाच गाण्याचे कार्यक्रमाला जाणार नाहीत. शिवशाहीर पवाड्याच्या आणि व्याख्यानाच्या कार्यक्रमाला हजारो संख्येने येतील, म्हणून असे कार्यक्रम घेतले पाहिजेत.
जिजाऊ तुम्ही जर नसत्या तर नसती दिसली अंगणी तुळस. जिजाऊ तुम्ही जर नसत्या तर नसती दिसली अंगणी तुळस. जिजाऊ तुम्ही जर नसत्या तर नसते दिसले मंदिरावर कळस.
शिवशाहीच्या पायी गेली ही मोगलशाही, शिवरायांच्या तलवारीची ही खरी नवलाई. उंच करून माथा जगतो आम्ही स्वाभिमानी, मराठमोळ्या रक्ताच्या शिवबाची पुण्याई.
उजव्या बाजूची जी संख्या आहे ना, ती डोळ्याला आणि मनाला प्रचंड सुखावणारी आहे की काळाच्या ओघामध्ये म्हणजे जेव्हा जिजाऊंनी एक समर्थ राष्ट्र घडविण्याकामी शिवबांना घडवलं, तर त्याच जिजाऊ आज पुन्हा काळाच्या ओघातली आव्हानं पेलण्यासाठी इथे सज्ज होऊन बसलेल्या मला दिसत आहेत.
नाचून जयंती साजरी करण्यापेक्षा त्यांचे विचार वाचून जयंती साजरी करा. ती खरी शिवजयंती आहे, ती खरी जिजाऊ जयंती आहे.
मायेने, त्याच्या छायेने, मायेने हो त्याच्या छायेने मिळे आम्हा सन्मान. भगवा ही शान, भगवा ही जान, भगवा ही शान, भगवा ही जान.
आधी नमन महाराष्ट्राला, आधी नमन महाराष्ट्राला, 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 महाराष्ट्राला. मुद्रा माझा जिजा मातेला, मुद्रा माझा जिजा मातेला, घडविल वीर शिवबाला, घडविल वीर शिवबाला, संतांच्या महाराष्ट्राला, महाराष्ट्राला जिजा जिजी.
जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महात्मा ज्योतिबा फुले की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे की जय जिजाऊ. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद.